नमस्कार, आज केली मस्त अशी कच्च्या म्हणजेच हिरव्या टोमॅटोची चटणी. चला तर बघूया रेसिपी. सर्वांना आवडेल अशी खमंग चटपटीत हिरवीगार टोमॅटोची चटणी. तर ही चटणी करण्यासाठी काल बाजारातून आणलेले पहिल्यांदा मी हे हिरवेगार असे कच्चे टोमॅटो आणि हिरवी मिरची स्वच्छ धुवून त्याचे काप करून घेतले. हे चिरलेली मिरची टोमॅटो तवा गरम करून त्याच्यावर परतण्यासाठी घेतलं. परतत असताना त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं आणि लसूण घालून वाफ येण्यासाठी झाकण घालून ठेवलं. वाफ आली का मधून मधून झाकण काढून पाहिलं आणि परतत असतानाच त्याच्यामध्ये थोडीशी हिरवीगार कोथिंबीरही घालून घेतली. आता हे छान वाफ आलेलं आहे, मिश्रण मऊ झालेलं आहे. तर आता हे थंड होण्यासाठी ठेवून दिलं. थंड झाल्यानंतर आता मिक्सरमध्ये वाटण्यासाठी मी हे भांड्यामध्ये काढून घेतलं. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं, बारीक चिरलेला गूळ घातला. टोमॅटो आहे त्यामुळं आंबटपणा कमी होण्यासाठी थोडासा चवीसाठी गूळ हा आवश्यक आहे, म्हणून हा चिरलेला गूळ घातला आणि त्यामध्ये थोडंसं दाण्याचं कूट घालून घेतलं. अशी ही आंबट गोड तिखट चवीची चटणी पोळीसोबत, भाकरीसोबत, भातासोबतसुद्धा खायला खूप छान लागते. मिक्सरमध्ये ही चटणी मी वाटून घेतली. आता बाउलमध्ये काढून घेते. तर तुम्हाला ही चटणी कशी वाटली तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हीसुद्धा करून बघा. अशी ही चटपटीत चवीची चटणी खायला खूप सुंदर लागते. त्याच्यावर आता फोडणी घालण्यासाठी मी भांड्यामध्ये तेल गरम करून घेतलं, मोहरी घातली, जिरं घातलं. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्याच्यामध्ये थोडासा हिंग, कढीपाला, हळद घालून छान खरपूस अशी ही फोडणी करून घेतली. आता ही फोडणीसुद्धा थंड होऊ दिली. छान थंड झालेली ही फोडणी मग नंतर मी आता चटणीमध्ये घालून घेते आणि मिक्स करून घेते. वा मस्त, किती छान खरपूस अशी ही चटणी झालेली आहे. आता ही थंड झालेली चटणी फोडणी चटणीवर घालून मिक्स करून घेते. तर तुम्ही मला नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का चटणी, किंवा तुम्ही कशा प्रकारे करता, काही वेगळी पद्धत असेल तर तीसुद्धा मला नक्की जरूर कळवा. अशी ही चटपटीत खमंग चटणी तुम्ही नक्की करून बघा. बघा किती सुंदर कलर आला आहे, वा मस्त.